नमस्कार. अनेक गाजलेल्या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारणाऱ्या एका हरहुन्नरी अभिनेत्रीचे संशयास्पद मृत्यूने मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, चंदन, माझा आत्मसाखी, देवस्पर्शम तसेच कल्की अशा चित्रपट व मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारणारी अभिनेत्री अपर्णा नायर यांचे दुःखद निधन झाले आहे. तिने तिच्या राहत्या घरात गळफास घेतला आहे. तिला दोन गोंडस मुली असून त्यांच्यावरून आईचे छत्र हरपलं आहे. मात्र तिला घरच्यांनी मारले असे तिच्या आईचे म्हणणे आहे. तिच्या अशा मृत्यूने मनोरंजन विश्व हळहळलं असून अनेकांनी तिला श्रद्धांजली वाहिली आहे.